maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बिर्ड_व्हेली उद्यानात लेझर शोची पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रात चर्चा होत आहे. या उद्यानाची प्रवेश फी प्रौढांसाठी 20 रुपये तर लहान मुलांसाठी 10 रुपये आकारण्यात येत आहे. या ठिकाणी लेझर शो हा रात्री 7:30 ते 8 वाजेपर्यंत असतो. या ठिकाणी बोटिंगचा देखील अनुभव घेता येतो. पिंपरी चिंचवड शहरात अनेक गार्डन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आहेत आणि त्यामधील हे बिर्ड_व्हेली गार्डन आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
नमस्कार, maharashtra18 News चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण जर बघितलं तर गार्डन हे अनेक असतात, मात्र पिंपरी चिंचवड शहरातील बिर्ड_व्हेली या गार्डनची चर्चा होताना आपल्याला दिसते. आणि या गार्डनच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर बोटिंग क्लब आहे, त्याचबरोबर आपण जर बघितलं तर रात्रीच्या वेळी 7:30 ते 8 या दरम्यान लेझर शोचे जे आहे ते आयोजन केलं जातो. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर प्रौढासाठी फक्त 20 रुपये जे आहे ते तिकीट आकारण्यात येत आहे. या संदर्भात आपण जे उद्यानचे जे संचालक आहेत, येथील जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. कसं या बिर्ड_व्हेली उद्यानाला म्हणजे प्रतिसाद मिळतोय आणि तिकिटापासून तर लेझर शोपर्यंत काय असतंय?
या ठिकाणी उद्यान चालू केलेलं आहे बर्ड व्हॅली इथं. तर बऱ्याच वर्षापासून इथे खाण होती. खाणीचं रूपांतरण महापालिकेने आपल्या पद्धतीने या ठिकाणी थोडं डेव्हलपमेंट करून या ठिकाणी बोट क्लब चालू केलेला आहे. हे गार्डन सध्या चालवण्यासाठी गजानन बोटिंग क्लब यांना दिलेलं आहे. संपूर्ण गार्डनची व्यवस्था ते पाहतात ठेकेदार. आणि लेझर शो 2022पासून या ठिकाणी चालू करण्यात आलेला आहे. ही सगळी लेझर शोची
प्रतिसाद कसा असतो? प्रतिसाद कसा असतो?
लेझर शोला खूप छान प्रतिसाद आहे आणि निसर्गरम्य ठिकाण, पाणी ही व्यवस्था पाहिल्यानंतर लोकांचा इकडे ओढा खूप असतो. सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवार खूप गर्दी असते. साधारणतः 1000-2000 लोक शनिवार रविवार येतात या ठिकाणी. तसंच संध्याकाळच्या वेळी शनिवार रविवार, सुट्ट्यांच्या दिवशी, मे महिना या कालावधीमध्ये या ठिकाणी लेझर शोसाठी पण प्रचंड गर्दी असते. आपण लेझर शोसाठी 20 रुपये प्रौढांसाठी तिकीट आणि 10 रुपये लहान मुलांसाठी तिकीट असा आकारतो.
निश्चितच आपण बघतोय की फक्त मुलांसाठी 10 रुपये आणि प्रौढांसाठी 20 रुपये असं या लेझर शोचं जे आहे ते तिकीट असतं. आणि या ठिकाणी 7:30 ते 8 वाजेपर्यंत जे आहे ते लेझर शो आयोजित केला जातो. त्याचबरोबर जे बोटिंग आहेत, बोटिंगसुद्धा या ठिकाणी आहेत. याचा सर्व पिंपरी चिंचवडकर यांनी आनंद घेतला पाहिजे असं हे बिर्ड_व्हेली गार्डन येथे वसलेलं आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र 18साठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.